मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नीलमनगर MIDC या भागात महाराष्ट्र शासनाने ताडी दुकान नामंजूर केले. तसेच नागरिकांचे विरोधामुळे सदर दुकानास चालू करण्यास स्थगिती दिली होते. तेव्हापासून ते ताडी दुकान बंद आहेत. परंतु पुन्हा सदर ताडी दुकान चालू करण्याचे हालचाल राज्य उत्पादन शुल्काकडून होत असल्याचे या भागातील नागरिकांकडून सांगितले जात आहे. नीलमनगर भाग हा संपूर्ण कामगारांचा वसाहत आहे. त्या भागात सर्वच कामगार वर्ग आहे. ताडी स्वस्त असल्यामुळे असंख्य नागरिक पिऊन रस्त्यावर पडतात. त्या भागात नागरिकांचा मोठा वर्दळ आहे. वास्तविक पाहता या भागात मोठे कंपनीचे 3 विडी कारखाने आहेत. त्या कारखान्यात हजारो विडी कामगार काम करीत आहेत. याप्रसंगी डॉक्टर गोवर्धन सुंचू, सतीश दासरी, शारदा गुंडेटी, सुनीता येमूल, सविता गादास, लक्ष्मीबाई नल्ला, सविता रच्चा, सिद्धराम नंदी, विष्णू गुंडेटी आदींसह महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदनाचा मुख्य विषय नीलमनगर येथील नामंजूर ताडी दुकान पुन्हा सुरू करण्याचे प्रयत्न महाराष्ट्र शासन कुठल्याही परिस्थितीत राज्य उत्पादन शुल्काकडून चालू होऊ नये, हेच आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे, त्यांना विनंती केलेली आहे. आणि त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब उपलब्ध नसल्यामुळे तहसीलदार दत्तात्रय मोहोळ साहेब यांनी निवेदन स्वीकारलेले आहे. कुठल्याही परिस्थितीत चालू होण्यासाठी देणार नाही असे त्यांनी सांगितलेले आहे. कुठल्याही परिस्थितीत नीलमनगर या ठिकाणी ताडीगुत्ता चालू होता कामा नये आणि होत असेल तर राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडू. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.